नमस्कार. आज आपण श्री परमज्योती कल्कींचा एक अद्भुत चमत्कार बघूया. मी सुधींद्रा, बँगलोरमध्ये राहतो. मी माझ्या वडिलांच्या व्यवसायात सामील झालो, पण काही काळानंतर त्यांनी तो व्यवसाय बंद केला व नंतर भागीदारीत त्यांनी नवीन उपक्रमात गुंतवणूक केली. त्या व्यवसायाची मला आवड नव्हती, त्यामुळे मी स्वतःचा व्यवसाय सुरू केला. पण एक वर्षानंतर माझे भयानक नुकसान झाले व त्याचा परिणाम म्हणजे मला प्रचंड कर्ज झाले. मी सेवा करणे बंद केले. माझे काम, नाती व आरोग्य सर्व गोष्टींवर ह्याचा परिणाम झाला व मला हॉस्पिटलमध्ये भरती केले. मला ब्रेन स्ट्रोकचा झटका आला आणि माझ्या डाव्या डोळ्याची दृष्टी पंच्याहत्तर टक्क्यांनी कमी झाली. डॉक्टरांनी सर्व आशा सोडून दिली व फक्त ईश्वरच माझी मदत करू शकतो असे त्यांनी सांगितले. मी हॉस्पिटलमध्ये असताना श्री परमज्योती भगवती भगवानांनी माझ्या चुका दाखवल्या व बरे होण्यासाठी मला हळूहळू मदत केली. परिवारातील सदस्यांनी केलेल्या प्रार्थना, सामूहिक प्रार्थना व दीक्षांनी माझा पुनर्जन्म झाला. मी यूथ प्रक्रियेत भाग घेतला व पुन्हा सेवा करायला सुरुवात केली. माझ्या वडिलांनी नवग्रह हवनात भाग घेतला आणि माझे सर्व कर्ज फिटले. प्रत्यक्ष दर्शनात मी पूर्णपणे बरा होईन, पण त्याला वेळ लागेल असे श्री भगवानांनी सांगितले. आज माझे आरोग्य व नाती दोन्ही सुधारले आहेत. या नवीन आयुष्यासाठी धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान.